नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आलोय बघा बेळगाव जिल्ह्यामधील चिकोडी तालुक्यामध्ये आणि ह्या ठिकाणी बघतोय आपण एकदम निसर्गाचा अनमोल आणि अद्भुत असा नजारा आहे. तर मित्रांनो, दोन पाऊस झालेत आपल्या इकडं आणि कालच्यापासून वातावरण अगदी शांत झालेलं आहे. पण ह्या भागात मात्र आपल्यापेक्षा जरा जास्त पाऊस आहे, त्याच्यामुळं हा परिसर सगळा हिरवा आहे. तर समोरच्या कॅमेऱ्यातून जास्त दिसत नाही मित्रांनो, सम ह्या माझ्याकडल्या बाजूच्या, तर पुढच्या कॅमेऱ्यातून बघूया आपण हा निसर्ग. तर बघा हा मित्रांनो कसा नैसर्गिक अद्भुत असा आणि मनाला प्रसन्नता देणारा नजारा आहे बघा ही. अतिशय सुंदर असा पाऊस चालू आहे इकडं पण. कालचा पाऊस ह्या बाजूला पण झालेला आहे. ही समोर आपल्याला दिसतंय ती चिकोडी गाव आहे आणि ही डोंगर दऱ्या ह्या भागातल्या मोठ्या मोठ्या. त्या बाजूला तळ आहे, ह्या बाजूला इकडं घाट सेक्शन आहे. बघूया आपण पुढं. तर मित्रांनो ह्या बाजूला बघा या अशा पद्धतीचं तळं दिसतंय इकडं आणि ह्या बाजूला आपला नागादत्त आणि महेशराव फोटो सेशन करण्यात जरा मग्न आहेत गडी. तर नाही, निसर्ग हा नेहमी मला आवडतो मित्रांनो. आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही बघता पाठीमागच्या बाजूला आपल्याला बऱ्याच वेळा नैसर्गिक लुक असतोच, कारण निसर्ग आवडतो आपल्याला, म्हणून आपण जास्तीत जास्त प्रत्येक व्हिडिओमध्ये निसर्ग घ्यायचा प्रयत्न करतोच. तर महेशराव नागादा ते आलेले आहेत बघा ह्या बाजूला. गडी खुश आहेत आता हे सगळं वातावरण इथलं माहोल बघून. कसं काय वाटतंय नागादा, त्या कुठल्या भागात आलोय आपण? काय
गोकाकला आलोय.
गोकाकला भारी आहे मग. चिकोडी, गोकाक, बेळगाव. हा हा घर एक नंबर आहे, तळ एक नंबर आहे, डोंगर दर्या झूम करून बघण्यासारखा सगळा परिसर आहे इथं. एक दोन दिवसाची ट्रिप काढण्यासारखा हा परिसर आहे. गोकाकला पण धबधबा आहे आपल्याला बघायसारखा. ह्या बाजूला हे चिकोडीचं पण सगळं जे परिसर आहे ते सगळा डोंगरदऱ्याचा परिसर आहे. आणि अशा प्रकारे बघा हा नैसर्गिक नजारा आपण बघतोय.